रावेर विधानसभा मतदारसंघातील विरोदा रिधोरी या रस्त्याचे काम व्हावे अशी मागणी सातत्याने होत होती. दरम्यान या रस्त्याच्या कामाला रावेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या पुढाकाराने मंजुरी मिळाली आहे व या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन रविवार दिनांक 27 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता या भागातील लाडक्या बहिणींच्या हस्ते करण्यात आले. रावेर मतदारसंघातील दीर्घकालापासून प्रलंबित असलेला विरोदा ते रिधोरी या रस्त्याचे काम झाले पाहिजे अशी सातत्याने मागणी या भागातील नागरिकांची होती. तेव्हा या भागातील हा मुख्य रस्ता, या रस्त्याच्या कामाकरिता रावेर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या माध्यमातून मंजुरी मिळाली आहे व रविवारी या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन या भागातील लाडक्या बहिणींच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमात आमदार अमोल हरिभाऊ जावळे सह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. याच दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 124व्या प्रेरणादायी मन की बात हा कार्यक्रम देखील या ठिकाणी सार्वजनिकरित्या ऐकण्यात आला. या प्रसंगी मधुकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन तथा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शरददादा महाजन, नारायण बापू चौधरी, RJ Patil, Sachin Patil, Bharat Mahajan, Ganesh Nehete, Narendra Narkhede, Umesh Patil, Jayashree Chaudhari, Umesh Bendale, Sagar Koli, Pintu Teli, doctor Narendra Kolhe, Chintan Jain, Bharat Patil, Kishor Patil, Machhindra Chaudhari, Jeevan Tayde, Vinod Zalte, Pankaj Barate, Poonam Chaudhari, Meenabai Barate, Devyani Chaudhari, Tilottama Chaudhari, Rupali Sonawane, Amol Warke, Satish Barate, Satish Chaudhari, Wasim Pinjari, Kamalakar Chaudhari, Sunil Chaudhari, Ravindra Khasne, Yogesh Chaudhari, Dilip Chaudhari, Chandu Warke, Mukesh Koli, Leeladhar Chaudhari, Prakash Kaple, Nandu सोनवणेसह मोठ्या संख्येत नागरिकांची उपस्थिती होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
जी को तो राष्ट्रपति पुरस्कार भी मिला है। साथियों, स्वच्छता सिर्फ एक वक्त का, एक दिन का काम नहीं है।
रामचंद्र की, पवनसुत हनुमान की. आजच्या आपल्या
इकडे वा असं होईल.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.